ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शालेय विद्यार्थ्यांनी खेळाद्वारे व्यक्तिमत्व घडवावे- सुनिल गायकवाड. शालेय विद्यार्थ्यांनी मन, मनगट आणि मेंदूचा विकास करणाऱ्या खेळात स्वतःचे करिअर घडवावे, असे प्रतिपादन शिरोली एमआयडीसीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांनी शिरोली येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळांमधील विद्यार्थ्यांच्या केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना केलं. अध्यक्षस्थानी शिक्षण विस्तार अधिकारी पांडुरंग शिलेदार हे होते.
जिल्हा परिषद अध्यक्ष चषक क्रीडा स्पर्धेअंतर्गत नागाव केंद्राअंतर्गत शिरोली, नागाव, टोप, संभापूर, कासारवाडी येथील जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांच्या केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा सुरू आहेत. या स्पर्धांमध्ये कबड्डी, खो खो, धावणे, कुस्ती, गोळाफेक, थाळीफेक आदी क्रीडा प्रकारांचा समावेश आहे. यावेळी शिरोलीच्या लोकनियुक्त सरपंच पद्मजा करपे, शिक्षण विस्तार अधिकारी पांडुरंग शिलेदार यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी केंद्र प्रमुख कृष्णात पाटील, मुख्याध्यापक प्रतापराव शिंदे, प्रकाश लोहार, जनार्दन कुंभार, संदीप कोरवे, गोरखनाथ पाटील, अंजना संकपाळ, रजनी पाटील, अनिता कुंभार, दत्तात्रय गायकवाड, नईम अत्तार, राजश्री जाधव, मारुती पाटील, बाळासो आळतेकर, नईम अत्तार, मलकारी आरके, भाग्यश्री सोडके यांच्यासह क्रीडा शिक्षक, सहव्यवस्थापक, शिक्षक उपस्थित होते. प्रास्ताविक कृष्णात पाटील यांनी तर सूत्रसंचालन संजय जाधव यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.